सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 14वा, ओवी क्रमांक 231 पासून आता सुरुवात करूयात. आणि आड पडलिया उद्यमा जाती भलतिया प्रवृत्ती धनंजया हातून काढी. अर्जुना, हवा तो उद्योग त्याच्या पुढे आला असता तो करण्यास हा मागे होत नाही. तेवींची एखादा प्रासादू का करावा अश्वमेधू ऐसा अचाट छंदू घेऊनी उठी. त्याचप्रमाणे एखादे अवाढव्य देऊळ बांधणे किंवा अश्वमेध यज्ञ करणे अशा अचाट छंदाच्या मागे लागतो. नगरेंची रचावी जलाशये निर्मावी महावने लावावी नानाविधे. एखादे शहर वसवावे किंवा मोठाले तलाव बांधावे अथवा विस्तीर्ण अरण्यात बागा कराव्या. ऐसैसा अफाटी कर्मी समारंभू उपक्रमी आणि दृष्टादृष्टकामी पुरे न म्हणे. याप्रमाणे अचाट कृत्ये हाती घेतो आणि इह परलोकप्राप्तीची त्याची इच्छा कधी कमी होत नाही. सागरुही सांडी पडे आगी न लाहे तीन कवडे ऐसे अभिलाषी जोडे दुर्भरत्व. समुद्रही हार घेईल व अग्नीला 3 कवड्या इतकी देखील किंमत येणार नाही इतका याची अभिलाषा प्रबल होऊन बसतो. स्पृहा मना पुढा पुढा आशेचा घे दवडा विश्वघापे चाडा पायातळी. त्याच्या इच्छेची धाव मनापुढे असते व सर्व विश्वही याला फिरण्यास पुरेसे होत नाही. इत्यादी वाढता रजी इये चिन्हे होती साजी आणि ऐशा समाजी वेंचे जरी देह. याप्रमाणे रजोगुण वाढून लक्षणे दिसू लागतात आणि अशा स्थितीत जर देहावसान झाले तरी आघवाची इही परिवारला आणि देही रिगे परी योनीही मानुषीची. तर दुसऱ्या देहातही याच गुणांनी युक्त होऊन मनुष्य योनीत जन्म घेतो. सुरवाडेंसी भिकारी वसोपा राजमंदिरी तरी काय अवधारी रावो होईल. एखादा भिकारी सर्व सुखांसह जरी राजवाड्यात बसला तरी तो राजा होऊ शकेल काय? बैल तेथे करबाडे हे न चुके गा पुढे नेई जो का वऱ्हाडे समर्थाचेनी. बैल जरी श्रीमान गृहस्थाच्या वऱ्हाडाबरोबर गेला तरी त्याला कडबाच खावयास मिळतो. म्हणून व्यापारा हाती उसंतू दिहा नाराती तैसे याचिये पांती जुंपी जेतो. म्हणून ज्या व्यापारात रात्रंदिवस विसावा नाही त्याच्या पंक्तीला हा जाऊन बसतो. कर्मजडाच्या ठाई किंबहुना होय देही जो रजोवृत्तीच्या डोही बुडोनी निमे.
जो रजोत्पत्तीच्या डोहात बुडून मरतो तो काम्यकर्म करणारांच्या घराण्यातच जन्म घेतो. मग तैसाची पुढती रज सत्ववृत्ती गिळूनिये उन्नती तमोगुण. त्याप्रमाणे पुढे रज व सत्वगुण यास नाहीसे करून तमोगुणवृत्ती जास्त वाढते. तैंची जिये लिंगे देहींची सबाह्य सांगे तिये परी सचांगे श्रोत्रबळे. त्या काली देहात व बाह्यातकारी जी चिन्हे दिसतात ती नीट लक्ष देऊन ऐक. तरी होय ऐसे मन जैसे रविचंद्रहीन रात्रीचे का गगन अवसेचिये. मन हे अज्ञानाने इतके भरून जाते की जणू काय चंद्र व सूर्य दोन्ही हे नसलेल्या अमावास्येच्या रात्रीचे आकाशच. तैसे अंतर असोस होय स्फूर्तिहीन उध्वस विचाराची भाष हारपे तै. त्याचप्रमाणे अंतःकरणपूर्वक अज्ञानभरीत होऊन तेथे विचारांची गोष्टही निघत नाही. बुद्धी मेचवेना धोंडी हा ठायवरी मवाळे सांडी आठवो देशधडी जाला दिसे. बुद्धी ही कठीणपणात दगडालाही मागे सारते आणि स्मृती देशोधडीस लावल्याप्रमाणे दिसते. अविवेकाचेनि माजे सबाह्य शरीर गाजे एकलेनि घेपे दिजे मौढ्य तेथ. त्याचे शरीरावर अंतर्बाह्य अविचार दृष्टीस पडतो व त्याचे सर्व व्यापार मूर्खपणाचे असतात. आचारभंगाची हाडे रुपती इंद्रियांपुढे मरे जरी तेणे कडे क्रिया जाय. त्याच्या इंद्रियासमोर अनाचार उभा असतो आणि मेला असताही जो अनाचाराच्या क्रिया करतो. पै आणिकही एक दिसे जे दुष्कृती चित्त उल्हासे अंधारी देखणे जैसे डुडुळाचे. ज्याप्रमाणे घुबडास अंधाऱ्या रात्रीही स्वच्छ दिसते त्याप्रमाणे इतर लोकांपेक्षा वाईट कर्मे करण्याची त्याच्या मनाला फार हौस असते. तैसे निषिद्धाचेनि नावे भलतेही भरे हावे तिये विषयी धावे घेती करणे. त्याचप्रमाणे निषिद्ध कर्मे करण्याची ह्याला फार हाव असून त्याचे इंद्रियांची धावही तिकडेच असते. मदिरा न घेता डुले सन्निपाते विण बरळे निष्प्रेमेची भुले पिसे जैसे. हा मद्य न पिताच गुंगतो, सन्निपात न होताच बरळू लागतो आणि प्रेमाशिवायच वेड्याप्रमाणे रडतो. चित्त तरी गेले आहे परी उन्मनी ते नोहे ऐसे माल्हाती जे मोहे माजिरेनी.
त्याचे चित्त तर ताळ्यावर नसतेच, परंतु ती काही समाधी नव्हे. याप्रमाणे मोहाच्या वाढीने ज्ञानशून्य असतो. किंबहुना ऐसैसी इये चिन्हे तमपोशी, जै वाढे आई तीसी आपुलिया. किंबहुना आपल्या सर्व सामग्रीस तमोगुण वाढला म्हणजे अशी चिन्हे दिसू लागतात. आणि हेची होय प्रसंगे मरणाचे जरी पडे खागे, तरी तेतुलेनी निगे तमेसी तो. आणि प्रसंगानुसार अशाच स्थितीत मरण आले तर दुसऱ्या जन्मीही तो तमोगुणातच जन्म घेतो. राई राई पण बीजी साठवूनिया अंग त्यजी, मग विरुढे तै दुजी गोठी आहे. मोहरीचे झाड आपले मोहरीपण बीजात साठवून आपले अंग सोडते आणि पुन्हा जेव्हा ते उगवते तेव्हा ते दुसरेच झाड होते की काय? नाही, मोहरीचेच होते. पै होऊनी दीपकलिका येरू आगी विझो का, का जेथ लागे तेथ असका तोची आहे. त्याचप्रमाणे दिवा पेटो किंवा विझो, परंतु तो ज्या ठिकाणी लागला असेल त्या ठिकाणी अग्निरूपाने तोच असतो. म्हणोनी तमाचिये लोथे बांधूनिया संकल्पाते, देह जाय तै मागवते तमाचेची होय. म्हणून आपल्या संकल्पात तमाचे गाठोडे बांधून देह ठेवल्यावर तो पुन्हा रजोगुणातच जन्म घेतो. आता काय येणे बहुवे, जो तमोवृद्धी मृत्यू लाहे, तो पशु का पक्षी होये झाड का कृमी. फार काय सांगावे, तमोगुण वाढला असता जो मृत्यू पावतो तो पुन्हा पशु किंवा पक्षी अथवा झाडे किंवा किडे यांचा जन्म पावतो. श्लोक 16वा. कर्मणः सुकृतस्याहुः सात्विकं निर्मलं फलं, रजसस्तु फलं दुःखम् अज्ञानं तमसः फलम्. अर्थात पुण्यकर्माचे सात्विक निर्मल फळ मिळते असे सांगतात, पण रजोगुणाचे फल दुःख आहे, तमोगुणाचे फल अज्ञान आहे. येणेची पै कारणे जे निपजे सत्वगुणे, ते सुकृत ऐसे म्हणे श्रौत सम. याच कारणास्तव सत्वगुणापासून जे उत्पन्न होते ते सुकृत होय आणि श्रुतिसमुदाय म्हणतो, असे श्रुतिसमुदाय म्हणतो. म्हणून तया निर्मळा सुखज्ञानी सरळा, अपूर्व ये फळा सात्विक ते. म्हणून सत्वगुणापासून सहज सुख व ज्ञान अपूर्व फलास येते, यास्तव त्याला सात्विक सत्कर्म फल असे म्हणतात. मग राजसा जिया क्रिया तया इंद्रावणी फळलिया, जे सुखे चितारुनिया फळती दुःखे.
आता रजोगुणापासून ज्या क्रिया उत्पन्न होतात त्या कडू वृंदावनाप्रमाणे बाहेरून दिसण्यातच मात्र सुखी असून अंतर्यामी केवळ दुःखरूपाने फलद्रूप होतात. का निंबोळियेचे पीक वरी गोड आत विख, तैसे ते राजस देख क्रियाफळ. अथवा निंबोळ्या ज्याप्रमाणे वरून दिसण्यात पिवळ्या धमधमीत असून आत विषाप्रमाणे कडू असतात, त्याप्रमाणे रजोगुणापासून होणारी फळे आहेत. तामस कर्म जितुके अज्ञान फळेंची पिके, विषांकुर विखे जियापरी. ज्याप्रमाणे विषाचा कांदा लावला असता त्याला विषाचा अंकुर फुटतो, त्याप्रमाणे तमोगुणापासून होणाऱ्या क्रिया अज्ञानमयच असतात. श्लोक 17वा. सत्वात् संजायते ज्ञानं रजसो लोभ एव च, प्रमादमोहौ तमसो भवतो ज्ञानमेव च. अर्थात उत्कर्ष पावलेल्या सत्वगुणापासून ज्ञान उत्पन्न होते आणि रजोगुणापासून लोभच उत्पन्न होतो. तमोगुणापासून प्रमाद व मोह होतात आणि अज्ञानच उत्पन्न होते. म्हणोनी बारे अर्जुना येथ सत्वची हेतू ज्ञाना, जैसा का दिनमाना सूर्य हा पै. म्हणून बाबा अर्जुना, ज्याप्रमाणे दिवसाला सूर्य कारण आहे त्याप्रमाणे ज्ञानास सत्वगुणच कारण आहे. आणि तैसेची हे जाण लोभासी रज कारण, आपले विस्मरण अद्वैता जेवी. आणि ज्याप्रमाणे अद्वैत होण्याला आपल्या स्वचे विस्मरण व्हावे लागते, त्याप्रमाणे लोभ उत्पन्न होण्यास रजोगुण कारण होतो. मोह अज्ञान प्रमादा यया मैळेया दोषवृंदा, पुढती पुढती प्रबुद्धा तमची मूळ. हे ज्ञानवंता, मोह, अज्ञान व प्रमाद या त्रिदोष समुदायाला तमोगुणच कारण आहे. ऐसे विचाराच्या डोळा तिन्ही गुण वेगवेगळा, दाविले जैसा आवळा तळहातीचा. ज्याप्रमाणे तळहातावर आवळा घेऊन एखादे मनुष्यास प्रत्यक्ष दाखवावा, त्याप्रमाणे विचारवंत मनुष्यास विचार करण्याकरिता तिन्ही गुण वेगवेगळाले स्पष्ट करून सांगितले. तव रजतमे दोन्ही देखिली प्रौढपतनी, सत्वा वाचुनी नाणे ज्ञानाकडे. जेव्हा रज व तम हे दोन्ही गुण म्हणजे नरकाची मोठी साधने मानली आहेत आणि ज्ञानाची प्राप्ती सत्वा वाचून व्हावयाची नाही. म्हणून सात्विक वृत्ती एक जालेगा जन्मवृत्ती, सर्व त्यागे चतुर्थी भक्ती जैसी.
म्हणून ज्याप्रमाणे इतर भक्तीचा त्याग करून ज्ञानी चौथ्या भक्तीचा स्वीकार करतात, त्याप्रमाणे कोणी आजन्म सात्विक वृत्ती धारण करतात. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.